देवेंद्र फडणवीस या माणसाला मी का मानतो, कुणी काय म्हणून ते त्या माणसानं आता लोक म्हणतात काय झालं की ईडी मागं लावती. मी म्हणतो गती वाढवा, ईडीची गती वाढवा. गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून मेला पाहिजे, काहीतरी करा. ईडीची गती वाढवा, गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून मेला पाहिजे, काहीतरी करा. ईडीची गती वाढवा, गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून मेला पाहिजे, काहीतरी करा. ईडीची गती वाढवा, गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून मेला पाहिजे, काहीतरी करा. ईडीची गती वाढवा, गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून मेला पाहिजे, काहीतरी करा. देवेंद्र.